PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचे तालुकास्तरीय कार्यक्रम आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते आज सोमवार दिनांक 24 रोजी तळोदा येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 19व्या हप्त्याचे वाटपाचा तालुकास्तरीय कार्यक्रम घेण्यात आला. त्यासाठी कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, तालुक्याचे तहसीलदार दीपक दिवरे, तालुका कृषी अधिकारी मीनाक्षी वळवी उपस्थित होते. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा उद्देश व केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यामार्फत देण्यात येणाऱ्या निधी वाटपबाबत माहिती सांगितली. तसेच तालुक्याचे तहसीलदार दीपक दिवरे यांनी ॲग्रिस्टॅक किसान कार्ड बाबत माहिती देऊन किसान कार्डसाठी नोंदणीबाबत आवाहन केले. तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी मीनाक्षी वळवी यांनी किसान सन्मान निधी योजनेबाबत अडचणी दूर करण्यासाठी PM किसान कक्ष स्थापन केले आहे व या ठिकाणी येऊन आपल्या समस्या सोडवा याबाबत माहिती दिली. तसेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेबाबत माहिती देऊन शेतकऱ्यांनी कामासाठी कागदपत्रे जमा करण्याबाबत विनंती केली. तालुक्यातील मंडळ कृषी अधिकारी श्री रवींद्र मंचरे यांनी कृषी विभागाच्या विविध योजनेबाबत मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमस्थळी PM किसान योजनेचे माहिती पत्रकेचे विवरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रतिनिधिक स्वरूपात ॲग्रिस्टॅक किसान कार्डसाठी नोंदणी केलेले प्रमाणपत्र शेतकऱ्यांना राजेश पाडवी यांच्या हस्ते देण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर येथून सुरू असलेल्या कार्यक्रमाचे प्रक्षेपण दाखवण्यात आले. कार्यक्रमास तालुक्याचे प्रगतशील शेतकरी, कृषी विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
पीक विमा दिला पाहिजे. काही मशिनरी आपल्याकडे असे लावलेले आहेत तिथं, त्याच्यामुळे काही ठिकाणी वाऱ्याचं माप होत नाही, तळव्याला आहे. आपण स्पॉट बदलून घेऊया तिथं. हां, बदललं का? आमलाटा केलं का? ज्या ज्या ठिकाणी काही त्याच्या ह्याच्यामध्ये येत नाही, सेंट्रल लाईनमध्ये येत नाही, ते बदलून घ्यावं. कारण काही शेतकऱ्यांना त्याच त्याच भागात काही शेतकऱ्यांना मिळालं, काही शेतकऱ्यांना मिळालं नाही, त्याच्या नंतर कव्हरेजमध्ये आलं नसेल म्हणून असं होतं. ते ठिकाणं देखील बदलून घ्यायचे आणि वेळोवेळी त्याला तपासून घ्यायचे त्याच्या टेक्निशियनकडून की कार्यान्वित आहे की नाही, चालू आहे की नाही, जेणेकरून अशा वेळेस काही ज्यावेळेस ते बंद पडलेले असतील.